चला आता याला उकळीन आणि छानपैकी शिजन. जवळजवळ याला 15-20 मिनटं बारीक गॅस म्हणजे लो फ्लेम केली तर अर्धा तास. मी खिडकीतून पाहिलं, म्हटलं हे काय आहे? आणि हे ना फक्त थोडासा कट मारेल आहे बघा, हे कापल्यासारखं आहे. आणि मी आता थोडंसं हे ढिल्लं हे केलं ना तर हे निसटलं पार पूर्ण, म्हणजे हे कापेल भाग आहे, कोणी कापलं काय माहिती. बहीण भाऊ सारे एकत्र आले, भेटायला आले. छान. हाय हॅलो नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि चला मी आता आजपासून जास्तच थंडी जाणवते, तशी मी लवकर उठली पण कामाला प्रत्यक्ष सुरुवात मी आता जवळजवळ 8पासून सुरुवात केलेली आहे, झाडलोट वगैरे सर्व. आणि आता जवळजवळ 9, 9:30 वाजलेली आणि मी आता बनवत आहे भाजी. आणि चला आता भाजी घेते करून. तर भाजी काय, आणि हे काय झालं 2 दिवसात, म्हणजे इतके दिवस खूप चांगलं होतं बरं का बाहेरचं, पण काय झालं ते जे होल्डर आहे त्या होल्डरमधूनच म्हणजे परवाच्या दिवशी काय झालं हे निसटलं आहे. आणि आज हे पण काम करायचं आहे, ही सगळी वायर चेंज करायची, सगळं बघितलं मी आणि बाहेर बघितलं होल्डरमधलीच वायर अशी निसटून गेलेली. इतके दिवस तर काही झालं नाही आणि अचानकच कसं काय काय माहिती रात्रीचे 2 दिवस मग ते बल्बच चालू नव्हता. मला असं वाटलं की बल्बच बिघडला आहे, म्हणजे बल्बच उडाला का काही, नवीन बल्ब आणला पण ते तसंच, पण ते पेटतच नव्हतं. सगळ्या याच्यामध्ये बटनामध्ये मी घालून पाहिलं तरी त्याच्या तो काही बल्ब पेटलाच नव्हता. आणि मग त्याच्यातली वायर कशी काय आपोआप निसटली, मग वायर कशी काय आपोआप निसटली. आणि मग म्हटलं कदाचित मांजरीनी उडी बिडी मारली असेल तर असू शकतं, पण उडी मारायलासुद्धा तिकडं म्हणजे तो मोकळ्या याच्यामध्ये ना, असं असं समजून चालायचं. हे चला आता आता मी बनवत आहे भाजी. तर आता भाजी बनवत आहे कोणतं, चला आता मी बनवत आहे भाजी. इकडे बटाटे मी चिरून ठेवलेली आहे आणि आज आहे रविवार आणि बाजाराचा दिवस आहे. तर रविवार होता होता ह्या ज्या भाज्या आहेत त्या सर्व संपून जातात आणि मग शेवटी काय बटाट्याची भाजी होते, नाही तर पिठलं होतं, नाहीतर मग रविवारी खास मटण पण असतं. पण आज बहिणी वगैरे येणार आहे त्याच्यामुळं मग आज बहिणी वगैरे येणार आहे त्याच्यामुळं मग त्या बहिणीला एकीला चालत नाही ते मटण वगैरे, तर भाऊ पण येणार आहे. लसूण टाकला आहे, आता कढीपत्ता, आता मी काय केलेलं आहे, हा काळा मसाला म्हणजे कांदा, खोबरं याचं वाटण केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मटण मसाला टाकत आहे, कारण ही काळा जो मसाला असतो ना, याच्यात मटण मसाला टाकल्यावर खूप भारी लागते मस्तपैकी. आणि यामध्ये टाकत आहे मी धणा पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि हळद. मसाला आहे ना मटणाच्या भाजीत चांगला लागतो, पण बटाट्याच्या भाजीमध्ये मस्त लागतो आणि मटकीची जी भाजी आहे ना त्याच्यामध्ये पण भारी लागतो.
आज कसा रविवारचा बाजार आहे आणि आज जवळजवळ भाज्या संपलेल्या असतात. मग पर्याय म्हणून काय असतं, हे बटाटे किंवा पिठलं, कधी कधी बोंबील असतं. पण आता असं झालं आहे की बोंबील सर्व जे मांजरी वगैरे, आपले मांजर आहे, पिल्लू पिल्लू तर नाही खात पण मांजर खाते, तर तिच्यासाठीच ते बोंबील सगळे संपून गेले आणि जवळजवळ ते नवरात्र दिवाळीमध्ये संपून गेले, असं झालं ते. आणि मग आता बटाट्याची भाजी करते.
चला आता याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे मी शिजण्यासाठी आणि याला हलवून देत आहे. यामध्ये मीठ टाकत आहे चवीपुरता आणि ती शिजून देत आहे. आणि यावर मी ठेवत आहे झाकण. चला आता याला उकळीन आणि छानपैकी शिजून जवळजवळ याला 15-20 मिनटं बारीक गॅस म्हणजे लो फ्लेम केली तर अर्धा तास लागेलच. बटाट्याला एवढा वेळ नाही लागत, ते बटाटे तेव्हा शिजले जातात. दोनदा दूध पिऊन गेले बरं का हे, दोनदा दूध पिऊन गेला ना तो. हं? चला आता मस्तपैकी भाजी झालेली आहे, शिजली आहे आणि अशा पद्धतीने मी काळ्या मसाल्याची भाजी बनवलेली आहे. सिंपल, साधी पण टेस्टी. इकडे तिकडून घ्या.
मग आता होल्डर बसवायचं म्हणून काकांनी नवीन होल्डर घेऊन आले म्हणजे गावातून, आणि लगेच म्हणे की मी आता हे बसून देतो आणि बसून देत होते.
होल्डर आहे ना, होल्डर बसवायचं काम चालू, होल्डर. पण काय माहिती आता ही वायर जर तुटलेली असेल तर काय सांगता येते. होल्डरच्या मधून निघालीच होती म्हणा वायर.
वायर चांगली आहे, वायर तर चांगली आहे, फक्त होल्डरचंच खराब झालं होतं. तशी निसटली होती, पण ते होल्डर काय झालं त्याच्यातलं मग जे नट वगैरे आहे ते गंजले होते. मग काकांनी होल्डरच आणले आणि आता लावून द्यायचं काम चालू आहे. तर 2 दिवस लाईट नव्हती इथं बाहेर. आता होल्डर बदललं, आता पिन पण बदलून राहिले आहे काका.
आता बदलायचं तर पिन पण आम्ही आदल्या दिवशी ना ती पिनसुद्धा बदलत होतो आणि काका म्हणे जाऊ द्या, आता पिन पण आणतो आणि होल्डर पण घेऊन येतो.
साऱ्या दुनिया बदल केलं, म्हणजे ते होल्डर बदललं, पिन बदलली आणि इकडची वायरसुद्धा आहे ना, आम्हाला वाटलं इथं काही असेल, पण हे काही काही नव्हतं. आणि सापडलं कुठं, मग मी खिडकीतून पाहिलं, म्हटलं हे काय आहे? आणि हे ना फक्त थोडासा कट मारेल आहे बघा, हे कापल्यासारखं आहे. आणि मी आता थोडंसं हे ढिल्लं हे केलं ना तर हे निसटलं पार पूर्ण, म्हणजे हे कापेल भाग आहे. मग कोणी कापलं काय माहिती, हे कापलंय, पण हे मांजरांनी असं कसं कुरतडलं असं, मला असा हे प्रश्न पडला. आणि मांजर असं कसं बसून हे करण. काय ग पिल्लू, काय झालं? काय का रे त्याच्यात जाऊन बसलं, ते काही जागा आहे का? चला बाबा बाजूला बसला तिथं. बदलला होल्डर बदललं, पिनही बदलली, तिकडचं सुद्धा वायर हे करून झाले ती, कारण तिथं थोडंसं हे वाटायचं ना, पण तिच्यात काही फॉल्ट नाही. पण ही इथं अशी सपशेल अशी कापून ठेवलेली होती. आणि ती मी अशी ओट्यावर तिथं बसली, इथं ओट्यावर बसली होती तेव्हा मला दिसलं ते. म्हटलं इथं आहे ना थोडासा भाग जरा थोडासा वाकडा दिसतोय, म्हटलं ही वायर काही सरळ दिसत नाही.
काय म्हटलं?
ठीक आहे आता, ठीक आहे आता मी लावते.
पिन लावतो. झालं झालं.
लागली बघा, लागली.
या एक दिवस.
हा, येऊ.
हा?
वेळ असला तर.
वेळ असला तर नाही, वेळ काढायला लागतो.
काय आता वेळच नाही राहत.
या या, एखाद्या रविवार पाहून या, नाही तर मग मंगळवार बुधवारी या.
तुमच्या विहिरीत मासे नाही तर मासे टाकायचे तुमची.
आज काय विशेष, बहीण भाऊ सारे एकत्र आले,
आलो भेटायला.
भेटायला आले. छान आले तर कळवलंही नाही, मी आत्ता आली. झालं का जेवण झालं?
अचानक जेवण झालं, दाजींना गरम गरम पोळ्या करून राहिले.
हा का, जेवा. काय भाजी केली अक्काने?
शेवभाजी.
तू जेवली का?
हा, माझं
म्हणजे नवऱ्याच्या आधी त्यांच्या आधी जेवली.
मग आता मला मग आता बहिणी बरोबर भावा बरोबर बसली.
हां हां.
काका अक्का बरोबर.
पप्पू कधी आला?
सकाळी.
चला चला, आलं तर बरं वाटत आहे की नाही बापांना. असंच मधून अधून येत जावा, 8 दिवसालाही चक्कर टाकावा.
का ग, निघाल्या का? निघाल्या काय?
कोण?
निघाले की?
याच्यामध्ये फक्त राणीच राहिली.
ते नाही, ते खोबरं न्यायचे.
चला, आले लगेच चालले पण.
थांब ना, नाही भाऊ. नाही.
चला, दुपारचं इतकं लखलख ऊन पडतं ना, काय सांगावं, असं वाटतच नाही हिवाळा म्हणून. दुपारी आणि फक्त पहाटे गरम, ते पहाटे फक्त थंडी वाजते आणि दिवसा खूप गरम होते.
पायाजवळ राहते ते.
मला पेरू दिसले त्याच्यात.
खोबरं एक. बिस्किटच्या पुढ.
पेरू कुठून आणली?
हं?
तुमच्या तिथे आहे का? मग तो भाऊ त्याला पेरू, पपई, सीताफळ.
त्याला फवारा मारला का? आपल्या असते झाडाला.
कमरेला ना.
हा.
हा बघ ना मग, एखादी पटापटा काढी ती.
तो बोजे काढली तिथं गाडीत कष्ट म्हणजे पायाजवळ ठेव.
तर तिकडं रील होऊ राहिली, इकडे या ना तुम्ही.
नाही नाही, रील मध्ये नाही यायचं आपण.
का हो?
आणि त्या पिशवीत काय आहे तोंडमध्ये?
ठीक.
झाडाला माती लावून घ्यायला लागत होती
तू मागच्या वेळेस नेला होता ना ग?
नाही आता लगेच. अगं ते बॉटलमध्ये ठेवलं नाही, घरी गेलेच नाही ना 2-3 दिवस.
हे कधी लावी ते पण ते फणसाची झाडं लावून द्या ना.
बेळ कुठं ते?
मी तिला तेच म्हटलं कधी लावायचे.
तुम्ही कुठून घेतली बेळ?
अहो मला पाहून येईल काय आमच्या इथं खायलाच नाही तर
म्हणजे आहे ते खरं सांगायचं.
कुठून आली खायला नाही तर
बरं लावायची तर अगं लावायची जागा सांग ना, कुठं लावायचे?
इकडे लावा ना.
इथं समोर.
इकडे समोर इकडे असं लावा. मोठं होतं ना फणसाचं.
काय एवढंच खोड राहतं, याच्यापेक्षा मोठं नाही. आता आहे ना
ते काय तेवढे झाड.
65 ते 70 पंच आहे तिथे दहीगावला एक झाड आहे राहत त्यांच्या वावरामध्ये पाण्याचा दंड आहे, त्या दंडाला आहे.
हा.
65 ते 70 फणस असतील, काही एवढली काही एवढली.
मुळे आहे सगळं.
बाकी ते उपटून जर घेतलं ना तर त्याच्या मुळ्या बाजूला होत.
हां.
चला येऊ का मग?
अहो थांबा ना आता यांचं जेवण
आता काय
चला मग आता ही आता रोपं लावायची संध्याकाळी.
होतं थांबा. आम्हाला घरी जायचंय थांबा.
मला मला दुसऱ्या माझ्या तिकडं ट्रॅक्टर
थांबा रे, जेवण व्हायचं.
आम्हाला पण काम आहे, आमचं पण वावर, आमचं पण मशीन येईल मका काढायला.
मरळला ट्रॅक्टर चालू आहे, तुमचं साधन नाही पडत.
माझे का हार्वेस्टर पाहिलं ना.
चला आता ही झाडं संध्याकाळी लावायची आहे आणि फणसाची मस्तपैकी इथं समोरच लावून द्यायची.
अक्काचे झाले गहू भरून, 2 दिवस चांगलेच वाळले ते. अजून हिरवाई, ऊन एवढं पण कडक म्हणजे ऊन 2 दिवसापासून पडू राहिलं आहे, त्याच्यामुळं आता बरंचसं सुकत चाललेले आहे गवत. पण त्या साईडचं चालू आहे बरं का काढायचं, थोडं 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 बांधावरचं, पण आता हे पण सुकत जाईन, मग काय आता डायरेक्ट जाळूनच देता येईन हे. चला अक्कानी गहू वाळत घातले, चालले आणि आता काका घेऊन चालले आहे घरामध्ये. आता हे दळणासाठी खाण्यासाठी वापरता येईल. आणि आज आहे बाजार. पिल्लू बसलं इथं आणि मी व्हिडिओ एडिटिंग करत होते. ते नेहमी मी झोपली म्हणजे इथं बसलेली असली का ते येऊन बसतं इथं, आणि मग आई आली का पळतं. तर आई कुठे गेली काय माहिती त्याची. मग अशी व्हिडिओ एडिटिंग करताना त्या मांजरीचा खूप आवाज येत होता, असं सैरभैर होऊन पळत पळत बघत होता आईला आणि पुन्हा येऊन बसलं ते. आई गेली शिकार करायला घर पिल्लू तुझ्यासाठी. हां है ना.